प्रचार सभा झाल्या, रोड शो झाल्या, कॉर्नर बैठका झाल्या, आता मात्र मतदारांना मतदान केंद्रावर जाऊन मतदान करायचं आहे. नांदेड लोकसभेमध्ये 6 विधानसभा मतदारसंघ येतात आणि या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे आपण सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी BASWANT PATIL SHEKGAONKAR, BPS मराठीचा हा विशेष भाग. नांदेड लोकसभा मतदारसंघ, नांदेड लोकसभेमध्ये 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामध्ये आपण पहिला भोकर विधानसभा मतदारसंघ पाहणार आहोत. भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये आपण पाहिलं की अशोकरावांची कन्या श्रीजया अशोकराव चव्हाण हे या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये पप्पू पाटील कोंडेकर, जे की तिरुपती पाटील कोंडेकर हे या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. अशोकराव चव्हाण आजवर काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवत आलेले आहेत आणि लाखोची लीड त्यांना या ठिकाणून मिळत आलेली आहे. पण आता मात्र ते भारतीय जनता पक्षाकडून ते उमेदवार आहेत. त्यांची कन्या भारतीय जनता पक्षाकडून निवडणूक लढवत आहे. ही निवडणूक मात्र त्यांच्यासाठी अतिशय अटीतटीची असणार आहे आणि खूप मोठं आव्हानच त्यांच्या पुढे काँग्रेस पक्षाचं आहे असं सुद्धा त्या ठिकाणी बोललं जातं. तर आपण आता नायगाव विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर नायगाव मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे, तर या ठिकाणी आपण पाहिलं तर नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर मिनल पाटील खतगावकर हे काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी राजेशजी पवार हे उमेदवार आहेत. तर राजेश पवार हे या ठिकाणचे विद्यमान आमदार आहेत, पण त्यांच्यासमोर जो आव्हान आहे तो डॉक्टर मिनल पाटील खतगावकरांचा आहे. तर त्यांना जो मिळणार जो काही समर्थन आहे, मिनल पाटलांना या ठिकाणी खूप मोठा समर्थन मिळताना या ठिकाणी दिसून येत आहे. या ठिकाणी होटाळकर परिवार असतील, गोरटेकर परिवार असतील किंवा या ठिकाणी असणारे जे चव्हाण परिवार आहे त्यांचं सुद्धा समर्थन या ठिकाणी डॉक्टर मिनल पाटील खतगावकरांना मिळताना दिसून येत आहे. आणि या ठिकाणच्या जनतेचं सुद्धा समर्थन त्यांच्या बाजूनं अनेक सभामध्ये, अनेक रॅलीमध्ये आपल्याला दिसून आलेलं आहे. तर आता मात्र या ठिकाणी डॉक्टर मिनल पाटील खतगावकरांचा विजय निश्चित आहे की काय असं सुद्धा बोललं जाते. या मतदारसंघात वंचितचे उमेदवार सुद्धा आहे डॉक्टर माधवराव हे सुद्धा या ठिकाणी उमेदवारी त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. तर आता मात्र या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे आणि कोण निवडून येणार आहे हे येणारा काळ तर सांगणारच आहे. पण आताची जर परिस्थिती पाहिली तर डॉक्टर मिनल पाटील खतगावकरांच्या बाजूने या ठिकाणचा मतदार आहे हे मात्र तेवढंच खरं आहे. आता आपण पाहतोय मुखेड विधानसभा मतदारसंघ. मुखेड विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा आपण पाहिलेलं आहे की खूप मोठं या ठिकाणची लढत आपल्याला पाहावयास मिळते आहे. मुखेडमध्ये डॉक्टर तुषार राठोड हे जर या ठिकाणचे विद्यमान आमदार आहेत, ते विद्यमान आमदार असताना सुद्धा या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की त्यांच्या पुढे खूप मोठं आव्हान आता आपल्याला पाहायला मिळतो आहे. कारण त्यांच्या विरोधामध्ये अपक्ष उमेदवार असणारे बालाजीराव पाटील खतगावकर हे उमेदवार आहेत आणि त्यांना सुद्धा खूप मोठं समर्थन या ठिकाणी मिळताना दिसून येत आहे. एवढंच काय तर या ठिकाणचे काँग्रेस पक्षाचे जे आमदार आहेत हनुमंतराव पाटील बेटमोगरकर हे सुद्धा या ठिकाणी अतिशय त्यांचं समर्थनार्थ त्यांची जी काही सभा होत आहेत ते सुद्धा लक्षवेधी ठरत आहेत.
तर आता आपण पाहिलं देगलूर बिलोली मतदारसंघ. देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे. या ठिकाणचे विद्यमान जे आमदार आहेत रावसाहेब अंतापूरकर यांचे सुपुत्र जितेश अंतापूरकर यांना सुद्धा ही निवडणूक अतिशय चुरशीची असणार आहे, अतिशय सोपी राहणार नाही. कारण त्यांच्या विरोधामध्ये जे उमेदवार आहेत सुभाषराव साबणे, सुभाषराव साबणे हे पूर्वी भारतीय जनता पक्षात होते. जितेश अंतापूरकर हे भारतीय जनता पक्षात आल्यामुळं ते भारतीय जनता पक्ष सोडून प्रहार जनशक्ती पक्षाकडून ते निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्यामुळे भारतीय जनता पक्षामध्ये मोठी फूट या ठिकाणी पडलेली आहे आणि त्याचा जो काही डायरेक्ट नुकसान जो होत आहे ते जितेश अंतापूरकरांना होताना या ठिकाणी दिसून येत आहे. जितेश अंतापूरकर आजवर या ठिकाणचे 2.5 वर्ष आमदार राहिलेले आहेत, पण 4 कार्यकर्त्यापुरतच ते मर्यादित राहिलेले आहेत असं सुद्धा बोललं जातं. तर या ठिकाणी मात्र काँग्रेस पक्षाकडून सुद्धा एक नवीन चेहरा निवृत्ती कांबळे हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पाहावयास मिळत आहेत. पण या ठिकाणची जी लढत आहे ती अटीतटीचीच असणार आहे आणि तिरंगी असणार आहे, हे सुद्धा तेवढंच खरं आहे. अपक्ष उमेदवार सुद्धा अनेक आहेत. या ठिकाणी मधुजी गिरगावकर हे अपक्ष उमेदवार आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकर सुद्धा या ठिकाणी देगलूरकर हे निवडणूक लढवत आहेत. तर आता मात्र या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं तर ही निवडणूक अतिशय अटीतटीचीच होईल हे सुद्धा तेवढंच खरं आहे. आता आपण पाहिले नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये मोहन हंबर्डे हे काँग्रेस पक्षाचे विद्यमान आमदार आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये एकनाथरावजी शिंदे यांचे शिवसेनेचे बोंढारकर यांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे. तर आता मात्र या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या ठिकाणची लढत आहे ते सुद्धा अतिशय रंगतदार रंगणार आहे, कारण या ठिकाणी अपक्ष उमेदवार जे आहेत दिलीप कंदकुर्ते हे भारतीय जनता पक्षातून बंडखोरी करून त्यांनी त्या ठिकाणी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहिले तर वंचित बहुजन आघाडी सुद्धा रिंगणात आहे. तर या मतदारसंघामध्ये आता मोहनराव हंबर्डे यांना ही जी निवडणूक आहे ते सुद्धा अतिशय चुरशीची असणार आहे आणि त्यांना निवडून येणं हे सुद्धा एक मोठं आव्हानच असणार आहे, हे सुद्धा तेवढंच खरं आहे. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं, नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी बालाजीराव कल्याणकर हे विद्यमान आमदार एकनाथरावजी शिंदे सोबत बंडखोरी करून त्यांनी त्या ठिकाणी गुवाहाटीला गेलेले आमदार आणि त्यांचे अतिशय जिवलग आणि त्यांच्याशी अतिशय जवळ जवळ असणारे, मुख्यमंत्र्याचे अतिशय जवळ असणारे आमदार म्हणून त्यांची ओळख आहे. तर त्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी जर पाहिलं तर महाविकास आघाडीने 2 उमेदवार दिलेले आहेत. एक काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत, दुसरे आहेत ते शिवसेने पक्षाचे उमेदवार आहेत. शिवसेनेकडून या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडून संगीताताई डक हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी आपण पाहिलं तर बालाजीराव कल्याणकर आहेत आणि बालाजीराव कल्याणकरांच्या विरोधामध्ये दुसरे जे उमेदवार आहेत ते म्हणजे अब्दुल भाई सत्तार, हे जे की काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत. काँग्रेस पक्षाने या ठिकाणी एका मुस्लिम उमेदवाराला या ठिकाणी संधी दिलेली आहे, मुस्लिम चेहऱ्याला संधी दिलेली आहे. तर या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि काँग्रेस पक्ष हे दोघंही मैत्रीपूर्वक लढत आपल्याला पाहावास मिळत आहे असं सुद्धा बोललं जातं. तर या ठिकाणी आपण पाहिलं तर भारतीय जनता पक्षाकडून सुद्धा बंडखोरी करून मिलिंदजी देशमुख हे त्या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर या ठिकाणची निवडणूक मात्र बालाजीरावांसाठी एवढी सोपी नाही आहे. आता मात्र या ठिकाणी अपक्ष उमेदवार निवडून येणार की महाविकास आघाडीचा निवडून येणार की महायुतीचा निवडून येणार हे सुद्धा अतिशय महत्वाचा विषय राहिलेला आहे. आता लोकसभा सुद्धा आहे, लोकसभेची पोटनिवडणूक सुद्धा लागलेली आहे. या पोटनिवडणुकीमध्ये आपण पाहिलं तर रवींद्र चव्हाण यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली आणि त्यांच्या विरोधामध्ये डॉक्टर संतोकराव हंबर्डे आहेत. आता मात्र भारतीय जनता पक्षाकडून सुद्धा मोठी ताकद लावली जाते, काँग्रेस पक्षाकडून सुद्धा मोठी ताकद लावली जाते. तर या ठिकाणी मात्र कोण विजयी होणार हा येणारा काळ सांगणार आहे. सहानुभूतीची लाट असणार आहे का? काँग्रेस पक्षाला परत एकदा आपली लोकसभेची सीट निवडून आणता येणार आहे का? नक्कीच पाहत राहू. तोपर्यंत इथंच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत फॉरवर्ड करा. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद, नमस्कार.